नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत हिरवा मसाल्यातील Vam Macchi Chi Bhaji. Vam Macchi Chi Bhaji खायला खूप टेस्टी लागते, त्यापासून फायदे पण खूप आहे, जसे की डोळ्याला फायदा होतो, स्किनला पण फायदा होतो. चला तर मग आज आपण ती सोप्या सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हिरव्या मसाल्यातील वाम मच्छी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो छोटी वाम घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे छोटी वाम असते, तुम्हाला कुठल्याही फिश मार्केटमध्ये इझी भेटून जाईल. वामचे दोन प्रकार असतात, एक मोठी आणि एक छोटी. त्यापैकी मी एक छोटी घेतलेली आहे. त्यावर असलेले खवले काढून टाकायचे चाकूच्या सहाय्याने. त्यानंतर अशा प्रकारे त्याचं पोट फाडायचं, म्हणजे त्यामध्ये असलेली घाण निघून जाते. त्यानंतर अर्धी वाटी धने घेतलेले आहे, एक वाटी तीळ, एक वाटी खोबऱ्याचे स्लाइस कट करून घेतले अशा प्रकारे, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, एक वाटी लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, दीड चम्मच कांदा लसूण मसाला, एक वाटी डाळव, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद. इथे दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे बारीक चॉप करून घेतले, एक वाटी कोथिंबीर, अर्धा चम्मच शहाजिरे, चार मिरे, तीन लवंगा, कर्णफुलाच्या तीन पाकळ्या, इथे एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चम्मच ओवा. प्रथम आपल्याला वाम मच्छी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये धने ॲड करून घेऊया, त्यानंतर तीळ, खोबऱ्याचे स्लाइस, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, डाळ, चवीनुसार मीठ. आता या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले ॲड करून घेऊया आणि सर्वात शेवटी कोथिंबीर ॲड करायची. आता इथे आपल्याला पाणी टाकून छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मसाला वाटून घेतला. तुम्ही बघू शकता तिथे जेवढं पाहिजे तेवढं पाणी ॲड करून मी अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे मसाल्याची. आता आपण वाम मच्छीची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये नऊ ते दहा चम्मच मी ऑइल टाकून घेतलेला आहे. ऑइल आपलं छान गरम झालं. आता या स्टेजला बारीक चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जर व्यवस्थित परतला गेला नाही तर भाजी गुळचट लागते, त्यामुळे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. आपला कांदा जळणार नाही याची काळजी घ्यायची आणि कच्चा राहणार नाही याची पण काळजी घ्यायची. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे टोमॅटो पण ॲड करू शकता, पण इथे मी टोमॅटो स्किप केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता गोल्डन कलर येईपर्यंत मी कांदा परतून घेतला. आता या स्टेजला आपण हळद ॲड करून घेऊया.
त्यासोबतच कांदा लसूण मसाला पण ॲड करून घ्यायचा. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला ॲड करायचा. आता इथे आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला कच्चा असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा पण निघून जाईल आणि आपला मसाला पण व्यवस्थित परतला जाईल. आपण जेवढा मसाला जास्त परतून घेऊ तेवढी आपली भाजीची टेस्ट जास्त वाढते. इथे आपल्याला अधूनमधून पाणी ॲड करायचं आहे, त्यानंतरच व्यवस्थित मसाला परतला जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मी पाणी न टाकता मसाला परतून घेतलेला आहे. आता आपण या स्टेजला पाणी ॲड करून घेऊया. इथे आपण मसाल्याचं पाणी ॲड करणार आहोत आणि पुन्हा मसाला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळेस पाणी ॲड करायचं म्हणजे आपला मसाल्याचा कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मी अधूनमधून पाणी ॲड करून करून मसाला छान परतून घेतला. हे बघा, ऑइल किती छान सेपरेट झालेला आहे मसाल्यामधून. इथे मसाल्यामधून छान खमंग वास यायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीचा जो कच्चा वास होता तो पूर्णपणे निघून गेला. आता या स्टेजला आपण वाम मच्छी ॲड करून घेऊया. आता आपण ही वाम मच्छी पण मसाल्यामध्ये परतून घेऊया छान. हे बघा, वाम मच्छी मसाल्यामध्ये पूर्णपणे कोट झाली. काही सेकंदासाठी आपण वाम मच्छी मसाल्यासोबतच परतून घेऊया. मसाल्यामध्ये वाम परतून घेतल्यामुळे त्यामध्ये असलेला वैसपणा निघून जातो. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. इथे मी गरम पाणी ॲड करणार आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे भाजीची टेस्ट पण वाढते आणि मच्छी पण लवकर शिजते. आता एकदा हे पाणी मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
आता आपण यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपली वाम मच्छी लवकर शिजेल. आता तुम्ही बघू शकता तिथे हिरव्या मसाल्यातील वाम मच्छीची भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा किती छान तरी आली. तुम्ही बघू शकता आपली मच्छी छान शिजलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही या भाजीला कच्च्या मसाल्यातील वाम मच्छीची भाजी म्हणू शकता किंवा हिरव्या मसाल्यातील वाम मच्छीची भाजी म्हणू शकता. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे कोथिंबीर ॲड करू शकता किंवा स्किप करू शकता, पण इथे कोथिंबीर ॲड केल्याने छान टेस्ट वाढते भाजीची. एकदा कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मस्तपैकी हिरव्या मसाल्यातील Vam Macchi Chi Bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.